श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे, त्यामुळे स्वामींचा हा संदेश तुम्ही नक्की ऐका. चला तर मग पाहूया स्वामींनी आज तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन अंक तुम्हाला दिसत आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल तो एक अंक तुम्ही निवडा. जो अंक तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या अंकातील संदेश हा तुमच्यासाठी स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही अंक आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हा अंक निवडलेला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, लोकांचा एवढा विचार करत बसू नकोस. लोक तर प्रत्येकालाच नावे ठेवत असतात. तोंडावर गोड बोलतात आणि पाठ फिरताच नावे ठेवायला चालू करतात. काही केले तरी लोक नावे ठेवतात आणि काही नाही केले तरी नावे ठेवतात. या लोकांनी नावे ठेवण्यात देवालाही सोडलेले नाही. मग तू तर एक मनुष्य आहेस, म्हणून या लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. लोकांचे कामच असते बोलणे. तुम्ही कोणाकोणाच्या बोलण्याचे उत्तर देत बसणार आहात? जेव्हा तुम्ही समोरच्यात सुधारणा करू शकत नाही तेव्हा बदल हा तुमच्या स्वतःतच करणे गरजेचा असतो. त्यामुळे लोकांना त्यांचे काम करू द्या आणि तुम्ही तुमचे तुम्ही करत असलेले काम असेच करत राहा. तुम्हाला माहिती आहे ना, तुम्हाला खात्री आहे ना की तुम्ही जे काम करत आहात ते चुकीचे किंवा वाईट काम करत नाही ते. मग झाले तर तुम्ही हाती घेतलेले काम अगदी मन लावून प्रामाणिकपणे तुम्ही काम पूर्ण करा. ज्या कामात प्रामाणिकपणा, मेहनत असते ते काम नक्कीच यशस्वी होत असते. त्यामुळे तुम्ही लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देण्यापेक्षा तुमच्या मनाकडे लक्ष द्या. तुमचे मन तुम्हाला काय सांगत आहे त्याकडे लक्ष द्या. स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे पुढे चालत राहा. विश्वासाने सुरू केलेल्या प्रवासात यश हे नक्की मिळतच असते. कधीच निराश होऊ नका. आणि दुसऱ्यांच्या बोलण्याकडे जर प्रत्येक वेळेस असेच मनाला लावून तुम्ही जर ते बोलणे घेत राहिलात तर तुम्ही स्वतःहून तुमच्या आनंदाची दोरी दुसऱ्यांच्या हातात देत असता हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचा आनंद हा दुसऱ्यांच्या बोलण्यावर अवलंबून ठेवू नका. परिस्थिती कशी का असेना, नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. आणि बाळा, काळजी करू नका, सगळे चांगलेच होणार आहे.
बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हा अंक निवडलेला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही तुमच्या जीवनात खूप परीक्षा दिलेल्या आहेत. तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागलेला आहे हे आम्ही जाणतो. पण कितीही वाईट परिस्थिती तुमच्यासमोर उभी जरी राहिलेली असली तरी तुम्ही त्या कठीण परिस्थितीचा सामना अगदी धिटाईने केलेला आहे. कितीतरी जण हे तुमच्या विरुद्ध कटकारस्थाने करत आहेत, पण तुम्ही मात्र तुमच्या सामर्थ्याच्या जोरावर, तुमच्या बुद्धीच्या जोरावर त्यांची कटकारस्थाने मोडकळीस पाडलेली आहेत. हे सर्व शक्य झालेले आहे ते म्हणजे तुमच्या विश्वासामुळेच. तुमचा विश्वासच तुम्हाला नेहमी प्रत्येक कामात बळ देत असतो. बाळा, तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात ही आमच्या नामाने करत असता. रात्री झोपी जातानाही आमचे नाम घेऊनच तुम्ही झोपी जाता. कोणत्याही कामाची सुरुवात ही तुम्ही नेहमी आमचे नाम घेऊनच करत असता. तुमचा आमच्यावरचा हा विश्वास पाहून आम्ही तुमच्यावर खूप प्रसन्न झालेला आहोत. त्यामुळेच आमचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचणार आहे. तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुमचा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमचे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.